आजपासून विठ्ठल मंदिरातील विकास आराखड्याच्या नियोजित कामाला सुरुवात झालेली आहे. विठ्ठल मंदिरातील प्रवेशद्वारावरती जी चांदी लागलेली आहे ती चांदी काढण्याचं काम आता आपण पाहत आहोत की काढताना दिसत आहे आपल्याला. विठ्ठलाच्या गर्भगृहातील मार्बलचं काम उद्यापासून काढण्यात येणार आहे. आज सकाळपासून विठ्ठल भक्तांसाठी फक्त 5 तासासाठी दर्शन खुलं केलेलं आहे. हे दर्शन मुखदर्शन आहे. पदस्पर्श दर्शन साधारण 1.5 महिन्यासाठी ते बंद राहील. यासाठी आज आपण पाहत आहोत विठ्ठल मंदिरातील चांदीचं काम सुरू झालेलं आहे. हे काम साधारण आपल्याला 1.5 ते 2 महिने बघायला भेटेल की काम चालू राहणार आहे आणि पूर्ववत 700 वर्षापूर्वीचं मंदिर आपल्याला बघायला भेटणार आहे. तर विठ्ठल भक्तांना पदस्पर्श दर्शनासाठी आपल्या विठुरायाला, लाडक्या विठुरायाच्या पदस्पर्शनासाठी साधारण 45 दिवसाचा कालावधी घालवावा लागणार आहे. पंढरपुरातून जगदीश डांगे, news 9 Marathi, Pandharpur.